अरे चल रे, हे हॉटेल आर्यनवाला लय नखरे करायलाय, मटणच नाही म्हणायलाय. तू असताना मला सांग, दम काढ, दमाना दमाना नेतो तुला, दाखवितो हॉटेल आर्यनवाल्याला.
bakasur इकडे कुठं? आई जिवंतच बकरं घेऊन का?
अरे हॉटेलवाला नखरेच करायलाय, बकर नाही न कुठं शेरवा नाही न मटण नाही. माझा माझी सोय करतो, बघू ना कुठं आहे, मला दाखव चल.
आतमध्ये.
आईला नाटकच लावले त्यांनी, बकर नाही न कुठं काय नाही म्हण. माझी माझे बकरे मी घेऊन हिंडायलो आता. चल. ए आबा, आबा, आर बाहेर ये बाहेर, लपलास का काय? बकर आणलंय bakasur ना बकर, मटण नाही म्हणतोस का? वागा, रविवार खुला जाऊ देणार नाही मी. हा कसा हा वाघ? हा तुला काय वाटलं, तू किती बी बहाणे करशील मी गप्प बसल वाटायला होय? अरे ये ना दम हाय तर. तू काहीच काळजी करू नको हा. आज तू माझ्यासाठी प्राणाचं बलिदान द्यायलास. आज या हॉटेलवाल्याच्या नाही जर पस्तीस भाकरी खलास केल्या तर आपलं बी नाव बदलून ठेवू काय? हा, चल. ए अरे हाय का कुणी?
आलो आलो.
ये लवकर.
आलो.
हा
अबो bakasur तर आता बकरच घेऊन आले.
आर तुझा मालक नसते नखरे करायलाय, मटण नाही, भाकरी नाही, शेरवा नाही. हे धर ये. हा टाक्याला बघून. आणि भाकरीवाल्या बायाला, भाकरीच्या बाया कुठं आहेत त्यांना भाकरी थापायला लावतो, तवर ह्याला बघून्यात घाल.
बरं बरं, लागतो तयारीला. आहेत की वरी.
हो आणि इकडे बघ, तुझ्या मालकाला सांग तू किती बी नखरे केलास तर ही bakasur आज बी जिवंत आहे आणि उद्या बी जिवंत राहणार आहे, पण तुझ्या हॉटेलला उंबरा ठेवणार नाही, लक्षात ठेव.
बरं बरं, हो हो. हा.
हा गेल्या बारीस भाकरी नाही म्हणला, मी जॅगवार मध्ये भाकरी आणल्या.
हो.
शेरवा नाही म्हणला, शेरवा आणला. भाकरी संपल्यात म्हणला, भाकरी केल्या. बकर नाही म्हणला कापाय. ह्या बाग बकर आणलं, आत्तावरी भाकरीवाल्या बायाला सांगतो आणि त्या हॉटेलवाल्याला सांग नीट काय.
हो हो, सांगतो सांगतो सांगतो.
हा त्याला इज्जतीत राहा म्हणावं. हा नाही तर कोण्या दिवशी त्याला बी बघुण्यात घालायची तयारी आहे आपली. हा रविवारी छेडायचं नाही. हा चल त्याला बघुण्यात घे, चल लवकर. हो ताई, झाल्या का नाही भाकरी? करा करा लवकर. अहो आठच आहेत ह्या भाकरी, पस्तीसची भरती करा. आज त्याला सोडणार नाही हॉटेलवाल्याला काय. आणि त्यांना जर आज तुमचा रोजगार दिला नाही तर मी देणार हो, त्याची कडच लावतो. अरे शपी, अरे झालं का नाही?
दम काढा ना, तुम्हाला भूक लागली पण पाच मिनिटात तयार केलं, दहा मिनिटात त्याला पातेल्यात घेतो. थोडं दम काढा.
लवकर घ्या बरं लवकर.
हो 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 हो.
बिचाऱ्यानं माझ्या पाय जीव दिलाय आणि तू इथं मला जीव सुद्धा दिनास. बकरच आहे का पण?
बकरे अण्णा, बकरे.
हा
ह्याला अख्खं गाव लोंब काढलं तरी काय म्हणू.
तसं नाही, हे कसं आहे, काय लोक शिळी कापून अंडाला गाठ मारून पुढे सोडतेत, माहिती आहे का? हा हा तेच बघितलं, लवकर कापण बघून यात घे.
इथं नाही.
मला भाकरीवालीकडे एकदा जाऊन बघू दे. चलो जरा हात पटपट.
हो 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 हो.
अ तात्या कुठं निघाला?
जेवायला.
अरे काय शोभतय, साडे नऊ वाजले सकाळचे. सकाळी सकाळी मटण खायला असतं होय हॉटेल आर्यनला.
भूक लागली काय करू?
अहो तोंडात दात उरले नाहीत, मटण तेवका तिथं कापाय चालू आहे, शिजणं भाकरी थापणं लय कुटाणा आहे. सकाळच्या रामपाऱ्यात आला तुम्ही साडे नऊ ला खायला.
खाऊन बी द्या ना तुम्ही.
अहो खाऊन बी द्यायना नाही, तुमच्या पायीच बकरा कापलंय, पण टाइम टेबल असतंय का नाही काही?
भूक लागलो काय करायचं?
हा ही बी बरोबर आहे. बघितलं का मित्रांनो, मनात जर खायचा चंगा असेल का नाही, माणूस हॉटेल नऊला सुद्धा येत आहे. बरं या हॉटेल आर्यनलाच का आलाव बरं?
चांगलं असतं इथं.
काय चांगलं असतंय?
मटण.
नक्की?
हो.
कितीदा खाल्ला?
लय बरं खाल्लं.
नादर आहे.
हो.
मग दोघ जण बसू.
बसू ना.
हा आधी जा तिथं नाश्त्याला, आधी दोन प्लेट पोहे खाऊन या.
बसू.
ही बकर कापून शिजवाय जरा दोन तीन घंटे टाइम आहे.
बरं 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 बरं
हा या तवर मी भाकरीन शेरवा घेऊन बसतो.
बरं बरं हो.
हा हा या मग. मायला म्हातारे सुद्धा रंगी बेरंगी आहेत. सकाळी नऊला जर म्हातारा मटण खायला आलंय म्हणल्यावर काय नाद असेल मटण खायचा. हा तसं आहे मित्रांनो, आजकालचे लोक काय करतात माहितीये का, पैसे असले की उगा मोकार दाबून ठेवतेत आणि पुन्हा म्हातारपणाला काढाय बघतात. काय फायदा आहे? दात आहेत तवा चणे खायचे नाहीत आणि जेव्हा दात नाही तवा चणे खायला येत नाहीत. असलं काम आहे. कसं आहे तात्या आमचा नंबर एक कडक. आव गाप गापा चार प्लेट मटण खाते, मला सुद्धा कधी कधी थरकाप सोडून देतय. काय सांगू तुम्हाला, लय म्हातारा तल्लख आहे. आता बघा की शेरवा वाढताना कसं वडतं निचा, लय खतरनाक आहे. उगा नाही, सत्याहत्तर वर्षे वय आहे, वाटत आहे का? आज सुद्धा शेतात बाया जायला थर करते त्यांच्या पुढून. हा उगा नाही. कसं आहे, बकर कापून रेडी झाले, त्याला आधी हळद पिवळी बकर कवळ हळूच येऊ द्या भोगुण्यात. <laughs> काय करावं आता, खायचं म्हणलं का कसा आहे धिंगाणा. अहो मला खायचं म्हणलं का चव लागतीच, आणि हळद आणि तोंडाला पाणी तर एवढं येलंय. हळद आणि मीठ म्हणलं का अशा डल्ल्या मऊ सुरक्षित त्यात बघायचं कामच नाही. हा तर मित्रांनो, बकरं आपलं हळदीमध्ये आणि मिठामध्ये भरपूर असं घोळशीत आहे. ह्याला कसं आहे माहिती आहे का, पूर्ण बकऱ्यालाच्या मटणाला हे जर मसाले फिसाले जर लागले का खरी माझ्या तवाच आहे. आणि नवरी नवरदेवामध्ये जसा अक्षदा पडतंय तसं जर कोथिंबीर जर नाही पडली तर काय कामाची. हा शुभ मंगल सावधान बकऱ्याच, आता ह्याला मस्त शिजवितो भगुन्यात. <laughs> अरे bakasur म्हणतेत bakasur, उगा नव कसा हाय धिंगाणा. <laughs> कसा हाय? आ bakasur म्हणतेत bakasur. bakasur येणार कुठं? मराठी बिग बॉस मध्ये. <laughs> भगुन्यातलं बकर ताटात आणि ताटातलं बकर पोटात जायला वेळ लागणार नाही, कारण रेडी आहे भगुन आणि रेडी आहे चुलवण. मला कोणीच रोखू शकत नाही मराठी बिग बॉस सीझन सहा मध्ये. <laughs> अरे दम आहे तर या बकासूरला पाठवायला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. हा. <laughs> चला, सुरुवात सगळ्यात पहिल्यांदा करायची असती तेलानं, जसं की हो का आपण सुरू करणार. तर मित्रांनो, तेल तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय जाणार? चरबी म्हणजे फॅट, म्हणजे मराठी भाषेत मांद. कशासाठी? टेस्टसाठी. त्याची टेस्टच वेगळी आहे. तुम्ही एकदा हॉटेल आर्यनला येऊन भाजी खाऊन बघा, असं गडबडा लोळताल. हो का? हा, चरबी पडल्या पडल्या डायरेक्ट तोंडाला पाणी सुटल असा स्मेल येत आहे मित्रांनो. आणि चरबी म्हणजे कसं माहित आहे का? बघा, कुरवड्या पापड्या होते का नाही चरबी? बघा बघा, हे दाखव रे. हा बघा, आता ह्याच्यात जाणार काय? खोबरं. हा हा, खोबऱ्याशिवाय मजा नाही. हा, खोबरं. आणि आता काय जाईल? कांदा. आबा आणि इकडं कांदा घेऊ दे.
हे घ्या अण्णा कांदा.
ज्याच्या जिंदगीत नाही वांदा त्यानं खावा कांदा. आहा. आणि हे आपलं अद्रक लसूण. नका राहू घरी बसून, या ऑरियन हॉटेलला. कुठं? नांदूरघाट शिरूर रोडला. एकच नंबर. उग नाही अद्रक लसूण.
तुम्हाला सांगतो, कोणत्या बी kandurimutton असू, साधा मटण असू, कसलं बी असू, प्रत्येक मटणाचा जीव म्हणजे काय असतं माहित आहे का? अद्रक लसणाची पेस्ट. त्याच्याशिवाय मजाच नाही हो. मित्रांनो, अद्रक लसण खोबरं चरबी सगळं असं एकदम जीव तोडून आळून आलेला आहे. आता काय टाकायचं? मटण. आबा घे. बिचाऱ्या बकऱ्यानं माझ्या आज रविवारसाठी मटणासाठी आपल्या जीवाची आहुती दिलेली आहे. त्याला मुक्ती भेटावी याच्यासाठी याला गरम तेलामध्ये मी सोडत आहे मित्रांनो. बघितलं का मित्रांनो? एकदा बघा. हा बकऱ्याच्या प्रत्येक पीसला अद्रक लसण आणि मसाला लागला पाहिजे तरच त्या बकऱ्याच्या बलिदानाला महत्व राहणार आहे. आता ह्याला मस्त आरावर शिजू देतो फर्स्ट क्लास. एक दीड तास अशी बोटी अशी हाडापासून अशी स्मूथ वेगळी झाली पाहिजे. हा मग बघू त्याची मजा. तर आता लय वेळ झाले. हळद मीठ मसाला ह्याच्यामध्ये बक्कळ जवळपास दीड तास बकरं शिजविले. आता बघा, हे बकऱ्याच्या मनात नाही का म्हणायलोय? <laughs> काय का असं ना त्याला सोडून जमतंय का? उपाशी मरू का? नसतेच. हा हा इकडे बघा, जमलंय का नाही? हा आता जवळ ह्याला मसाल्यानं आंघोळ घालीत नाही तोपर्यंत ह्याचा आत्मा शांत होईल का? नाही. आणि त्याच्यानंतर माझा आत्मा शांत होणार आहे. हा आता बघ तुम्ही. हा कसा आहे माल? अहो मला काय म्हणायचंय, नुसत्या हळदीच्या पाण्यानं आंघोळ घातल्याने सूप करण्यापेक्षा ही क्वालिटी बघा ना इकडं, हे इथं दाखव रे. हम्म बघा ही क्वालिटी. आणि आपल्याला काय सूप बनवायची फिनवायची गरज नाही, हीच बकेटाने भरून ठेवतो, मागल त्याला हीच सूप. बेसन पीठ फिसन पीठ लावून उगं वाढवीत बसत ना आपण. हा चला आता ह्याला ओरिजिनल kanduri मटणाची फोडणी देऊ, तवाच माझ्या बी मनाला शांती, बिचाऱ्या बकऱ्याच्या बी मनाला शांती. हा आता बिग बॉस मध्ये जायचंय म्हणल्यावर बकऱ्याला थोडीफार इज्जत द्यावीच लागेल ना. हा ह्याला असंच राहू देतो तोपर्यंत जरा मसाले रेडी करून घेतो.